की स्वतःमधील दोष शोधून काढून त्याच्यामध्ये सुधारणा जर आपण केल्या तरच आपण सामर्थ्यवान बनतो. साहस, धाडस आणि धीटपणा या आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या जर आपण अंगीकारल्या नाही तर कित्येक गोष्टी मनात असून सुद्धा आपण त्या करू शकत नाही आणि मग नंतर आपल्या मनामध्ये त्याविषयीचा अपराधभाव आणि रिग्रेट येत राहतो आणि आपण काहीच प्रगती करू शकत नाही. शरीर, मन आणि आत्मा यांची जोपासना योग्य पद्धतीने केली पाहिजे. तिन्हीपैकी जर एकाचकडे फक्त लक्ष दिलं तर ते फोल आहे. म्हणजे जसं की तुम्ही फक्त शरीराकडे लक्ष देताय पण मन आणि आत्मा यांच्याकडे दुर्लक्ष करताय तरीही काहीच उपयोग नाही. तुमचं शरीर तर चांगलं बनेल पण मनातून तुम्ही दुःखी राहाल. तुम्ही फक्त मनाकडे लक्ष देताय पण शरीराकडे दुर्लक्ष करताय तरी सुद्धा तुम्ही अनेक गोष्टी करायच्या असून मनात असून सुद्धा केवळ शारीरिक अक्षमतेमुळे करू शकणार नाही. आणि हे दोन्हीकडे जर लक्ष दिलं, शरीर आणि मन, पण आत्म्याकडे जर लक्ष दिलं नाही, आपली आध्यात्मिक उन्नती कशी साधावी याकडे जर लक्ष दिलं नाही तर आपल्याकडे सगळं काही असून सुद्धा एक व्यर्थपणाची, एक फोलपणाची, रितेपणाची भावना आपल्या मनात राहते.